Parshant koratkar यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती वक्तव्य केल्यानंतर गेल्या अनेक दिवसांपासून तो फरार आहे. यावरती राष्ट्रवादीचे आमदार Amol Mitkari यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पोलिसांच्या तपासाची चक्र दुबईच्या दिशेला जावीत यासाठी प्रशांत कोरटकरचा डाव आहे असं मिटकरींनी म्हटलंय.
हे नागपूरवरून दुबईला पळून गेल्याची चर्चा आहे, अशा प्रकारचे फोटो सुद्धा व्हायरल होत आहे. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार अमोलजी मिटकरी सर आहेत. अं, सर, काय सांगाल नेमकं या विषयावर?
प्रशांत कोरटकरला हे म्हणावं इतका तो फार वंदनीय नाही. तो देशद्रोही आहे, तो बदमाश आहे. मुद्दाम जाणीवपूर्वक पोलिसांची दिशाभूल करायला त्याने त्याचा दुबईतला एक फोटो व्हायरल केलेला आहे. म्हणजे पोलिसाच्या तपासाची चक्र दुबईच्या दिशेने जावी असा त्याचा डाव दिसतो. काही दोन तीन दिवसांपूर्वी तो चंद्रपूरमध्ये एक पोलीस अधिकारी त्याला भेटल्याची पण खबर आम्हाला आलेली आहे. आणि या सर्व एकंदरीत प्रकार बघता नागपूर पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण होते आहे की छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ साहेब आणि संभाजी महाराजांवर अपशब्द वापरणारा हा भामटा देशद्रोहासारख्या गुन्ह्याखाली अटक झाला पाहिजे. असं असताना kolhapur सत्र न्यायालयाची जामीन मंजूर झाल्यानंतर हा भामटा मोकाट फिरतो आणि इतक्या एक महिना झाला या घटनेला, एक महिना अजूनही जर तो नागपूर पोलिसांच्या हाती लागत नसेल तर हे नागपूर पोलिसांचं अपयश आहे आणि दुर्दैवानं हे अपयशाचं खापर मग सरकारवर फुटतं. त्यामुळे Nagpur C P, Nagpur I G, Nagpur S P यांची जबाबदारी बनते. तो जर चंद्रपूर आणि त्या परिसरात असेल तर त्याला शोधा. नागपूरच्या दंगलीचा मास्टर माइंड तो आहे का, त्याचे धागेदोरे तिथपर्यंत जातात तर हे पण बघा. पण अशा प्रकारे त्यांनी पोलिसांची दिशाभूल केल्याप्रकरणी आणखी त्याच्यावर एक गुन्हा दाखल करा आणि तात्काळ जो नई फैज खान का नईम खान जो तिथला मास्टर माइंड सापडलाय त्या नागपूर दंगलीमधला, तसाच त्याच्यावर जितका तात्काळ देशद्रोह दाखल केला तितकाच तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा या कोरटकरवर पण दाखल करा. तो सोलापूरकर पण मोकाट आहे आणि जर त्याला पाठीशी घालण्याचा पोलीस प्रयत्न करत असतील तर मग आम्हाला शिवाजी महाराजांचं नाव घेताना आम्हाला लाज वाटली पाहिजे.
अं, दादा, एक दुसरा प्रश्न आहे की राष्ट्रवादीचे अं, शरद पवार गटाचे जयंत पाटील आहेत, ते आपल्या पक्षामध्ये येणार आहेत. काय सांगाल यावर?
नाही, ते येणार आहेत की नाही याबद्दल अजूनही मला पूर्ण माहिती नाही, पण वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची एक महत्वाची बैठक पुण्याला आज होते आहे. आदरणीय पवार साहेब त्या बैठकीला असतात, कारण ते अनेक वर्षांपासून प्रमुख आहेत आणि वळसे पाटील साहेब असतात, जयंत पाटील साहेबांचा साखर कारखान्याचा संबंध होतो आणि आदरणीय अजितदादा. पण बैठक सुरू होण्याच्या पूर्वी बंद दाराआड दोघांची झालेली चर्चा ही निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दृष्टीने, अजितदादाच्या नेतृत्वात काम करणाऱ्या लोकांच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची घटना आहे. जयंत पाटील साहेबांसारखा एखादा नेता जर आमच्या पक्षात येत असेल तर यापेक्षा दुसरा आनंद आम्हाला असू शकत नाही. त्यांनी यावं, त्यांचं खुल्या मनाने आम्ही स्वागत करतो.